श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे हनुमान जयंती आणि बघा उद्या आहे चैत्र पौर्णिमा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की जे श्रीमंत लोक असतात तर ते श्रीमंत लोक पौर्णिमेलाच तुम्ही बघितलं तर उपाय करत असतात. श्रीमंत लोक म्हणजे कोणते, तर आपल्या आजूबाजूला असे काही व्यक्ती असतात ना, ते इतर वेळेस कोणतेच उपाय करत नाही, पण अमावस्या आणि पौर्णिमा अशी तिथी आली की ते उपाय नक्कीच करत असतात. त्यांच्या घरामध्ये त्या दिवशी धूप दीप अगरबत्तीचा इतका छान सुवास येतो, कारण का अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी या पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि बघत असतात की कोण किती कष्ट करत आहे, सेवा करत आहे आणि त्याच्यानुसार त्याच्या कष्टाला फळ देण्याचं काम हे माता लक्ष्मी करत असतात. आपल्या आजूबाजूचे जे काही श्रीमंत लोक आहेत, आपल्या आजूबाजूला जे काही श्रीमंत लोक राहतात तर त्यांच्या जर आपण बघितलं तर ते नक्कीच पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय करत असतात, पण हे उपाय ते कोणालाच सांगत नाही. तर त्याबद्दलच आपण आज चर्चा करणार आहोत की आपल्याला असे कोणते उपाय आहेत ते पौर्णिमेच्या दिवशी करायला पाहिजे. पौर्णिमा ही जी तिथी असते, अमावस्या ही जी तिथी असते तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमेला आणि अमावस्येला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वीमंडलामधून भूतलावरती येत असतात आणि बघत असतात की रात्रभर कोण जागरण करत आहे, कोण उपाय करत आहे, कोण सेवा करत आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते आणि त्यामुळेच आपण पौर्णिमेच्या दिवशी काय काय करायला पाहिजे तर बघा, आपल्याला आता उद्या चैत्र पौर्णिमा आहे तर तुम्हाला काय काय करायचं आहे तर तुम्ही चैत्र पौर्णिमेलाच नाही तर इतर पौर्णिमा ज्या असतात तर त्या पौर्णिमेला सुद्धा तुम्ही हे जे उपाय ते करू शकता. तर आपल्या कुलदेवीचा प्रथम कुलाचार करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे कुलदेवीला आपल्याला तिचा मान सन्मान करायचा आहे, तिची ओटी भरायची आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये या दिवशी सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची असते. म्हणजेच काय, या दिवशी घरामध्ये भांडण होणार नाही, वादविवाद होणार नाही, कटकट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण का असं म्हणतात की पौर्णिमेला आणि अमावस्येला ज्या प्रकारचं वातावरण हे आपल्या घरामध्ये राहतं त्याच प्रकारचं वातावरण हे पुढेही महिनाभर कंटिन्यू होतं. म्हणजेच काय, आपण या दिवशी जर घरामध्ये भांडणं, कटकट, वादविवाद केले तर तुम्ही बघा आणि याचा अनुभव घ्या की हेच वातावरण पुढे महिनाभर तुमच्या घरात राहील. सतत भांडण, कटकट, वादविवाद हे घरामध्ये होत राहील. काही घराला ज्यावेळेस नजर लागलेली असते, घरामध्ये काही नकारात्मकता जाणवत असते तर त्यावेळेस ह्या ज्या तिथी आहेत तर त्या जवळ आल्या की त्याचे परिणाम हे त्यांना खूप प्रखरतेने जाणवतात. तर कशा पद्धतीने तर अमावस्या पौर्णिमा जवळ आली की अनेक घरामध्ये काही अडचण येतील, घरामध्ये कोणी ना कोणी आजारी पडत राहतं, घरामध्ये अनेक प्रकारचे दोष आपल्याला जाणवतात, घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो, व्यापार व्यवसाय नोकरी शेती कशातच आपल्याला यश मिळत नाही. या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. त्यामुळेच तर तुम्ही बघा, जर आपल्या आजूबाजूचे जे लोक असतात ना, तर इतर वेळेस तुम्ही काही करा किंवा नका करू, पण पौर्णिमेला, अमावस्येला आणि ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना तर घरामध्ये काही उपाय करत चला, काही सेवा करत चला, त्याचे फायदे हे खूप लवकर आपल्याला बघायला मिळत असतात. तर तुम्हाला आता उद्या पौर्णिमेच्या दिवशी काय काय उपाय करायचा आहे तर ते बघा. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही कणकेचा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पीठ मळत असताना मीठ टाकायचं नाहीये, तर फक्त थोडीशी हळद टाकून तुम्हाला हा दिवा तयार करून घ्यायचा आहे. दिवा तयार केला की दिव्याला तुम्हाला त्यामध्ये वात टाकायची आहे. शक्य झालं तर तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मोहरीचं तेल हे अतिशय प्रभावी असतं. तर त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला छान तुम्हाला सजवायचं आहे. त्याला तुम्हाला हळदी कुंकाची बोटं छान वरती लावायची आहेत. हळदी कुंकाचे एक एक डॉट तुम्हाला त्याला द्यायचा आहे. एक तुम्ही पेपर घेऊ शकतात किंवा पुष्टा घेऊ शकतात, त्यावरती खाली तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे आणि कडेने थोडंसं तुम्हाला थोडंसं तुमच्याकडे जर फुलं असेल तर आवर्जून फुलं तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. म्हणजेच फुलांच्या थोड्याशा पाकळ्या तुम्ही टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे हा उपाय तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे, एक पाचच्या नंतर तुम्ही करू शकतात. संध्याकाळी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरावरनं प्रज्वलित करायचा. दिवा आपल्या घरावरनं तुम्हाला सात वेळेस उतरवायचा आहे. कशा पद्धतीने तर बघा, अँटी क्लॉकवाईज तुम्हाला सात वेळेस उतरायचा आहे. म्हणजे आपल्या घरावरती जी काही नजर आहे ना तर ती निघून जावी यासाठी अँटी क्लॉकवाईज तो दिवा तुम्हाला सात वेळेस उतरवायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला घेऊन आपल्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल तर तिथे तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे किंवा घराच्याच थोडंसं बाजूला जरी ठेवला तरीही चालेल. उपाय करत असताना कोणासोबतही बोलायचं नाही किंवा कोणाला काही तुम्ही सांगायचं नाही. उपाय करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि हा दिवा शक्यतो करून एक तास तरी जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिव्याची जी वात आहे तर ती तुम्हाला उत्तर दिशेला करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तर नक्की हा अशा पद्धतीचा दिवा आपल्या घरावरून ओवाळून टाका. घरामध्ये कितीही प्रकारचं दारिद्र्य दोष असू द्या तर ते दूर करण्याचं काम ह्या दिव्यामध्ये असतं.
तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्याच्यानंतर पुढचा उपाय पुढचा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी जो करायचा आहे तर तोही दिव्याचाच आहे. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला कलावा जो असतो, कलावा सर्वांनाच माहीत आहे, तर त्या कलाव्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे, एक कवडी टाकायची आहे आणि एक लवंग टाकायचं आहे. आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तिथे तुम्हाला खाली अगोदर दिव्याला आसन द्यायचं आहे, तांदळाचं किंवा मग फुलांच्या पाकळ्यांचं देऊ शकता. आणि आसन दिल्यानंतर तिथे आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे आणि श्री सुक्तमचं सोळा वेळेस पठण तुम्हाला त्या दिव्यासमोर करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरातील ईशान्य कोपऱ्यात लावायचा आहे. ईशान्य कोपऱ्यात जमत नसेल तर देवघरासमोर जरी लावला तरीही चालेल. त्यानंतर त्या दिव्यातलं जे साहित्य आहे, दिवा विझल्यानंतर दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. एक रुपयाची लवंग आणि जे एक कवडी जी टाकलेली आहे पण पिवळ्या कलरची, तर ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. आणि वात जर शिल्लक असेल आणि जे लवंग आहे तर ते जर शिल्लक असेल, जळालेलं नसेल तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्कीच करा. या दोन्ही उपायांपैकी कोणताही उपाय तु तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला याचे फायदे बघायला मिळतील. घरातील जे काही दोष नकारात्मकता असतात तर ते दूर करण्यासाठी हे जे दोन विशिष्ट दिवस असतात, पौर्णिमा अमावस्या, तर ते खूप प्रभावी असतात. त्या दिवशी तुम्ही कराल तेवढे उपाय थोडे आहेत, तर त्यामुळे होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.